यस न्यूज मराठीच्या दुपारच्या टॉप 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचे गूढ आज उलगडेल.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
गेल्या 12 दिवसांपासूनच्या चर्चा आणि तर्कवितर्क यांना आज पूर्णविराम मिळेल. भाजपचे निरीक्षक माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी आणि केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्या उपस्थितीत आमदारांची बैठक सुरू आहे. त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्रीपदाचे नाव घोषित केले जाईल. मुख्यमंत्र्यांसमवेत कोण कोण मंत्रिपदाची शपथ घेतील हे देखील आज निश्चित होईल. भाजप आपल्याकडे जास्तीत जास्त मंत्रिपदे खेचून घेणार आहे, तर आपल्याही पक्षाला मलईदार खाती मिळावीत म्हणून अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांनी देखील जोर लावला आहे. त्यामुळे उद्याचा शपथविधी सोहळा लक्षवेधी ठरणार आहे. सोलापूर शहरातील हद्दवाढ भागात ड्रोनच्या माध्यमातून भूखंडाची मोजणी सुरू. मिळकतदारांना मिळणार स्वतंत्र प्रॉपर्टी कार्ड. सोलापूर महापालिकेकडून काही ठिकाणी अतिक्रमण हटावची कारवाई. विनापरवाना होर्डिंग लावलेल्या 5 जणांविरुद्ध गुन्हे दाखल. ईव्हीएम विरोधात पराभूत झालेले सर्वच उमेदवार करत आहेत ईव्हीएम विरोधात आंदोलन. सोलापुरात उद्यापासून सह्यांची मोहीम आणि रॅली. सोलापूर शहरात अतिक्रमण काढण्यावर भर देणार, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची माहिती. सोलापूर जिल्हा परिषद 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या 53 शाळांमध्ये नेमणार कंत्राटी शिक्षक.
धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zip line यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग करिता संपर्क 8007700558.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत watch company, Chaupad, Solapur.
पंढरीत पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना राहण्यासाठी बांधले जाणार नवीन संकुल. 8 कोटी 13 लाखांचे टेंडर प्रसिद्ध. अमृतसरमधील सुवर्ण मंदिराबाहेर गोळीबार. माजी उपमुख्यमंत्री सुखबीर सिंह बादल यांना जीवे मारण्याचा प्रयत्न. किमान 6 महिने तरी मुख्यमंत्रीपद द्या, एकनाथ शिंदेंची अमित शहांकडे मागणी. पुष्पा 2 चित्रपटाचे प्रदर्शनापूर्वीच 100 कोटींचे प्री तिकीट बुकिंग. कोलकाता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव सुरू झाला. भारतासह 29 देशांचे 180 चित्रपट प्रदर्शित होणार. MBBS द्वितीय वर्षाचा फार्माकोलॉजी विषयाचा पेपर फुटला. राज्यभरातील 5900 विद्यार्थ्यांची 19 डिसेंबर रोजी होणार फेरपरीक्षा. माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी येथे जमावबंदीचा आदेश मोडल्याप्रकरणी 17 प्रमुखांसह 100 जणांविरुद्ध गुन्हे दाखल. गावात आपापसात मतदान घेण्याचा घाट पोलिसांनी काढला मोडीत. 7 वर्षांपूर्वी झालेल्या कोरेगाव भीमा हिंसाचार प्रकरणी तपास करणाऱ्या निवृत्त न्यायमूर्ती पटेल आयोगाला पुन्हा देण्यात आली 3 महिन्यांची मुदतवाढ. फेंगल वादळामुळे महाराष्ट्रात आजपासून 4 दिवस काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल. हवामान खात्याने व्यक्त केला अंदाज.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, सोलापूर. आजच संपर्क साधा 7066942570.
नवीन बँकिंग दुरुस्ती विधेयकामुळे आता बँक खात्यासाठी 4 वारसदारांची नावे देता येणार. नव्या विधानसभेत केवळ लिहिता वाचता येणारे असे 2 आमदार. 8वीपर्यंत शिक्षण झालेले 8 तर 5वीपर्यंत शिक्षण झालेले 4 आमदार. शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरातील शरद बँकेच्या वतीने शनिवारी मॅरेथॉन स्पर्धा. राज्यभरातील वीज ग्राहकांना आता मिळेल झटपट न्याय. 40 मंचांची होणार स्थापना. नागपूरजवळील ताडोबा व्याघ्र प्रकल्पात पर्यटकांची तोबा गर्दी, तिकीट झाले हाऊसफुल.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, सोलापूर पुणे महामार्गावर, कोंडी, सोलापूर. संपर्क 9804184184.
कोल्ड्रिंक्स, सिगारेट आणि तंबाखूजन्य उत्पादने आणखी महागणार, कारण यावरील 28 टक्केचा जीएसटी 35% होणार. भारतीय बॅडमिंटन स्टार PV Sindhu 22 December रोजी उदयपूरमध्ये हैदराबादमधील व्यंकट साई दत्त यांच्यासोबत विवाह बंधनात अडकणार. लाडकी बहीण योजनेबाबत महाराष्ट्र शासन 15 जानेवारी रोजी न्यायालयात आपले म्हणणे सादर करणार. भल्या पहाटे नागपूरसह विदर्भाला भूकंपाचे धक्के, 5.3 रिश्टर स्केलची नोंद, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. कोकण, मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता. सोलापूर तसेच मराठवाड्यात लातूर, धाराशिव जिल्ह्यात हलक्या ते मध्यम सरी, आयएमडीने वर्तवलाय अंदाज.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.